आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
पुण्याहून लग्नासाठी वऱ्हाडी मंडळी घेऊन जाणारी बसचा ताम्हिणी घाटात भीषण अपघात. या दुर्दैवी घटनेत 5 जणांचा मृत्यू झाला असून 30हून अधिक जण गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार अपघात वाहन चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्यामुळे घडला असावा, अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. घटनास्थळी तातडीने मदतकार्य सुरू करण्यात आले असून जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. काही जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुण्यातील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. पोलीस आणि आपत्कालीन पथकाने घटनास्थळी त्वरित धाव घेत बचावकार्य युद्धपातळीवर केले. अपघाताचे नेमके कारण समजण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. प्रशासनाने या अपघाताबाबत सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.